मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये नक्की या आठवड्यामध्ये इव्हेक्शन का होणार नाही, कोणाला वाचवण्याचा प्रयत्न आहे का नॉमिनेशनपासून, असे अनेक प्रश्न आता प्रेक्षकांना सोशल मीडियावर पडताना दिसत आहेत. तर मित्रांनो, मी याविषयी बोलणार आहे. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये नॉमिनेशन टास्क झालं आणि चार सदस्य आहेत ते नॉमिनेट झाले, वर्षाताई, अंकिता, निक्की आणि अभिजित. पण मित्रांनो, एपिसोड संपताना पाहायला मिळालं की या आठवड्यात वोटिंग लाईन्स आहेत त्या बंद राहणार आहेत. तर मित्रांनो, आता प्रेक्षक आहेत त्यांना खूप सारे प्रश्न पडलेले आहेत की जर वोटिंग लाईन्स बंद ठेवायच्या आहेत तर नॉमिनेशन टास्क हे का केलं, सदस्य हे नॉमिनेट का केले, जर कोणत्या सदस्याला या आठवड्यामध्ये घराच्या बाहेर करायचं नाही आहे तर नॉमिनेशन टास्क हे करायला नाही पाहिजे होतं, नॉमिनेशनपासून मेकर्स कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत का, असं सोशल मीडियावर प्रेक्षक आहेत ते आपल्याला आता बोलताना दिसत आहेत. म्हणजेच काय मित्रांनो, तर आता स्पष्ट झालेलं आहे की या आठवड्यामध्ये घरातून कोणाचंही इव्हेक्शन होणार नाही, घरातून कोणताही सदस्य आहे तो बाहेर जाणार नाही, कारण वोटिंग लाईन्स आहेत ह्या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, आता विकेंडच्या वारमध्ये म्हणजेच आपल्याला भाऊच्या धक्क्यावर समजेल की वोटिंग लाईन्स या नक्की कशासाठी बंद ठेवाव्या लागलेल्या आहेत का. मित्रांनो, काही ट्विस्टसुद्धा असू शकतं की घरामध्ये कोणी वाईल्ड कार्ड एंट्रीसुद्धा होण्याची दाट शक्यता असू शकते किंवा इतर काही दुसरी कारणंही असू शकतात. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, या आठवड्यात घरामध्ये नॉमिनेशन टास्क हे झालं, सदस्य नॉमिनेट पण झाले, पण वोटिंग लाईन्स आहेत त्या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत, त्याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.